तर हे गाईज, गुड इव्हनिंग. तुमचं इथे DSP blogging चॅनलवर तुमचं एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे 2 आणि आज हा ब्लॉग खूपच स्पेशल होणार, कारण आई काल विरारवरून आली. यासाठी आले की घरात फराळी करायचं आहे आणि त्यासाठी काल आई आली घरी आणि आज आपली खूप दिवसांनी भेट पण होत आहे. तर चला, हा ब्लॉग तुम्ही असंच कंटिन्यू करा. तर मित्रांनो, कोणी माझ्या यूट्यूब चॅनल नवीन चॅनल बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि आज तर हा मित्रांनो, आपले 2 दिवसांनी आपले 5K subscribe पूर्ण होतात. तुम्ही एवढा मला सपोर्ट केला त्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद पण. तर असंच शेवटपर्यंत मला सपोर्ट करा. तर चला आता आपण ब्लॉग हा कंटिन्यू करूया. हा मित्रांनो, मस्तपैकी थोडासा भात वाढवून घेतला आहे आणि इथे आता इथे होत आहे ते माझी भाजी गरम होत आहे. आणि बोईसरतून येताना मला आवळा खायची होती. आता ही तुम्ही कमेंट करून मध्ये नक्की सांगा तुम्ही ह्याला काय सांगतात. तर आम्ही ह्याला रानआवळा सांगतोय. तरीही मला पावचे 20 सांगत होता, तर मी अर्ध किलो आणले. हे बघ, अर्ध किलोचे 40 रुपये आणि मस्त आहेत. चला आता आपण आता जेवून घेऊया, नंतर तुमच्याशी परत भेटतोय. हे बघा, इथे भाजी गरम होते मस्तपैकी. तर चला आता हे बघा, पूर्ण काढा झाला. तर काय नाही, चला आपण आता जेवून घेऊया, नंतर तुमच्याशी परत भेटतोय. तुम्ही पण जेवायला या.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची त्या
संपलं वाटतं. आवरणार ना तुला?
हे बघा आमच्या चकल्या. दिवाळीच्या संपलेल्या आम्ही चकल्या बनवतो परत पुन्हा.
आता क्या चकलेंगे?
मस्त मैद्याच्या आणि मुगाच्या डाळीच्या.
संपलं वाटतं. ओके, संपलं वाटतं.
संपलं. हा, द्या.
मित्रांनो, शंकरपाळ्या झाल्यात आणि जस्ट मम्मीने शंकरपाळ्या, पप्पा होते आणि पप्पा आणि मम्मी होते, दोघे एकमेकांना हेल्प करत होते. आणि आता जेवणासाठी आहे ते आता फ्लॉवरची भाजी आहे ना मम्मी?
फ्लावर बटाट वाल.
काय?
फ्लावर, बटाट, तांबूट आणि वाल.
हां, ओके. तर मित्रांनो, आपल्याकडे हा नवीन पाहुणा आलाय बघा. आता त्याला एक आठवडा होईल. आता शनिवारी आला का रविवारी आला होता का मी? रविवारी, बरोबर. मिट्टू. तर मित्रांनो, असं झालं की पप्पा सकाळी इथे घरात होते ना, ती खिडकी अशी उघडी होती सकाळी. तर सकाळी इकडे येऊन बसला तो बरोबर. आणि मग पप्पांनी त्याला आतमध्ये घेण्यासाठी त्यांनी पप्पांनी समोर अशी मिरची ठेवली अशी आणि पटकन असा काच लावून टाकली, तेव्हा तो आतमध्ये आला. हा बघा मिट्टू. तू बरोबर इशारा करतोय, त्याला भूक लागली ना तो चोच बरोबर खाली करतो. मिट्टू मिट्टू म्याव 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 म्याव. तर मित्रांनो, एक शंकरपाळे घेतले आता, म्हणजे बघूया शंकरपाळे कसे झालेत ते. मस्त छानपैकी झालेत. आणि कमीत कमी एक महिना झाला अजून मम्मी आता शंकरपाळेच बनवते घरी. आता परत हे नवीन केले मम्मीने. आणि मम्मी आता तांदळाचं चपाती, मम्मीने परपुडे केले तांदळाचे, तुम्हाला दाखवतोय आतासाठी. भाजी पण झाली ही बघा. छानपैकी वास येतोय, सुगंध येतोय.
आंबारी करून लागताय ना आता खाता.
आचरोनी कर्माविषयी बोलायचं नाही, कर्माविषयी सांगायचं नाही, कर्माचं आचरण करा, निष्फळ सांगू नका, केवळ प्रवचन करू नका.
कुठे?
केवळ पुस्तकात रमू नका, जे ज्ञान पुस्तकातलं आहे आचरणात आणा.
मिट्टू.
म्हणून गीतेला किंमत काय आहे?
मित्रांनो, मस्त आपण जेवायला बसलो आता आणि तुम्ही पण या जेवायला. जेवून घेतोय आता. तर चला, मस्तपैकी मित्रांनी दिलेली ती वडी आहे आणि भात आणि भाजी आहे. तर चला, तुम्ही पण या जेवायला, आता मी पण जेवून घेतोय.